श्री पद्धतीने भात लागवडीचा नवा अध्याय. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील देवलगाव हे पारंपरिक गाव शेतीला मागे टाकून आधुनिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातून शेती करणाऱ्या गावांपैकी एक म्हणून नावाजले जात आहे. याच प्रवाहात आता गावाने श्री पद्धतीने भात लागवडीची यशस्वी दिशा स्वीकारली आहे. गावातील कृषी सखी चारुलता पुस्तोडे, कृषी मित्र कालिदास उस्तोडे व कृषी सहाय्यक विश्वनाथ खवासे यांच्या मोलाच्या मार्गदर्शनातून गावातील शेतकरी पारंपरिक पद्धतीऐवजी श्री पद्धतीने भात लागवड करीत आहे. या पद्धतीमुळे रोपांची संख्या कमी लागते, झाडांची वाढ अधिक सशक्त होते, रासायनिक खते कमी लागतात, तसेच तण नियंत्रणासाठी डवरण पद्धतीचा वापर केल्याने मजुरीचा खर्चही कमी होतो. या माध्यमातून कालिदास उस्तोडे यांच्या शेतात 2 एकर क्षेत्रावर श्री पद्धतीने भात लागवड करण्यात आली. यावेळी गावातील मान्यवर, कृषी सखी, कृषी मित्र आणि आदर्श शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री पद्धतीचे फायदे: उत्पन्नात दुप्पटीने वाढ, उत्पादन खर्चात लक्षणीय घट, जमिनीची सुपीकता राखली जाते, नैसर्गिक संसाधनांचा प्रभावी वापर. कृषी सहाय्यक श्री खवासे यांनी सांगितले की श्री पद्धतीने भात लागवड ही सध्याच्या बदलत्या हवामान व वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर एक उत्तम पर्याय आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी ही पद्धत स्वीकारल्यास शेती फायदेशीर होईल. कृषी सखी चारुलता उस्तोडे यांनीही या पद्धतीचं कौतुक करताना सांगितले की गावातील शेतकरी आता आधुनिक शेतीकडे वळत असून त्यांच्या उत्पन्नात निश्चितच वाढ होईल. देवलगाव सारख्या गावांमधून सुरू झालेली ही सकारात्मक बदलाची चळवळ इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरेल, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बाबुदान मेश्राम, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.